नमस्कार, आज आपण पारंपरिक खानदेशी पद्धतीने गुळाच्या गोड दशम्या आणि सोबतच झणझणीत असा मिरचीचा ठेचा कसा तयार करायचा ते बघूया. लवकरच नागपंचमी येते आहे आणि नागपंचमीला तवा ठेवत नाही, त्यामुळे खानदेशामध्ये रात्रीच्याच वेळेला हा मेनू तयार केला जातो खास नागपंचमीसाठी. तर गुळाच्या गोड दशम्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर एक भांडं मी ठेवलेलं आहे आणि यामध्ये एक मोठा कप भरून बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता यामध्येच मी पाणी टाकून घेते आहे. तर दोन ग्लास एवढं मी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता गॅस सुरू करते. गूळ तुम्ही इथे तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा किती प्रमाणात तुम्हाला पोळ्या करायच्या आहे त्यानुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण आपल्या सोयीनुसार घेऊ शकता. साधारण पाच ते सात मिनिटांनंतर गूळ अगदी व्यवस्थित या पाण्यामध्ये एकजीव झालेला आहे आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपल्याला याचा पाक वगैरे करायचा नाही. आता गॅस मी बंद केला आणि हे तयार झालेलं गुळाचं पाणी एका गाळणीमधून आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये जो काही काळी कचरा असतो तो वेगळा होतो. आणि आता इथे कणिक आपल्याला लागणार आहे. तर नेहमीच आपण पोळी चपातीसाठी जी कणिक वापरतो, गव्हाचं पीठ घेतो, तेच गव्हाचं पीठ इथे तीन कप भरून मी घेतलेलं आहे. साधारण दहा ते बारा दशम्या होतील एवढं पीठ मी इथे घेतलेलं आहे. आणि सोबतच यामध्ये दोन चमचे भरून चना डाळीचं म्हणजे बेसन पीठ मी इथे घालते आहे. सोबतच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. गुळाचा पदार्थ असला तरी मीठ आवर्जून घाला, त्यामुळे पदार्थाला छान चव येते. सोबतच यामध्ये वेलची आणि जायफळची पूडसुद्धा घातलेली आहे. गुळाच्या पदार्थामध्ये थोडंसं जायफळ घातलं की चव अजूनच वाढते, त्यामुळे आवश्यक आहे जायफळ घालणं. सोबतच यामध्ये तेल घातलं आणि आता सर्व साहित्य व्यवस्थित पिठामध्ये असं एकजीव करून घ्या. आपण यामध्ये चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे या ज्या दशम्या आहेत त्या अशा मस्त सॉफ्ट तयार होतात. सर्व साहित्य पिठामध्ये कोरडं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये हे कडकडीत उकडतं असं गरम पाणी घालायचं आहे. कुठल्याही प्रकारची उकड न काढताना, खिशी न घालताना आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने या दशम्या बनवणार आहोत. या पद्धतीने जरी तुम्ही दशम्या केल्या तरी ह्या दशम्या अगदी दुसऱ्या दिवसपर्यंत सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत राहतात. आता व्यवस्थित पिठामध्ये पाणी असं मिक्स करून घेतलं आणि भांड्यात जे काही शिल्लक पाणी होतं ते सुद्धा इथे सर्व मी या पिठामध्ये ओतून घेतलेलं आहे. पाणी खूप गरम आहे, लगेचच यामध्ये हात न घालताना असं व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक वेळा तुम्ही या जर दशम्या बनवल्या तर ह्या सात ते आठ दिवस सुद्धा अजिबात खराब होत नाही. लांबच्या प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा या दशम्या तुम्ही बनवून ठेवू शकता. तर नागपंचमीला तवा ठेवता येत नाही, म्हणून नागपंचमीच्या एक दिवस आधी रात्रीच तुम्ही या दशम्या बनवून ठेवू शकता खास नागपंचमीसाठी. तर खानदेशामध्ये अगदी आवर्जून ही रेसिपी घराघरामध्ये बनवली जाते आणि खूप छान टेस्टी लागते.
तर आता पिठामध्ये सर्व जे पाणी आहे ते असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ लगेचच मळायचं नाही, यावर झाकण ठेवायचं आहे. तर मी आता यावर झाकण ठेवते आहे आणि हे पीठ आपल्याला असंच मस्त वाफेवर मुरत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण या दशम्यांसोबत खाण्यासाठी ठेचा तयार करून घेऊ, कारण नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवता येत नाही, म्हणून ठेचासुद्धा रात्रीच करून ठेवायचा आहे. ठेचासुद्धा लवकर खराब होत नाही. आता इथे तव्यावर मी सहा अशा या जाड मिरच्या घेतलेल्या आहे आणि मिरचीसुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला खूप जास्त तिखट असा हा ठेचा हवा असेल तर यामध्ये तुम्ही बारीक मिरच्यासुद्धा घेऊ शकता. आता मिरची दोघं बाजूंनी थोडीशी भाजून झाली. आता या मिरचीचे मी असे तुकडे तव्यावरच करून घेतलेले आहे. सुरुवातीला जर मिरचीचे तुकडे करून तव्यावर भाजायला घेतली मिरची तर यातल्या बिया बाहेर येतात आणि खूप जास्त असा ठसका होतो. तर आता मिरची व्यवस्थित भाजून झाली. सर्वात शेवटी यावर थोडंसं तेल घातलं, साधारण चमचाभर, आणि तेलावर व्यवस्थित या मिरच्या परतून घेतल्या. मिरच्या भाजून झालेल्या आहे आणि आता एका प्लेटवर मी या मिरच्या काढून घेतल्या. आता या ठेच्यासाठी शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेणार आहे. तर एक मोठा चमचा भरून मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक घेऊ शकता किंवा ठे ठेच्यामध्ये शेंगदाणे न वापरताना सुद्धा तुम्ही फक्त मिरचीचा ठेचा बनवू शकता. अगदी मस्त खमंग खरपूस असे मंद आचेवर हे शेंगदाणे भाजून झाले आणि भाजलेले शेंगदाणेसुद्धा मी इथे काढून घेतले. गॅस आता बंद केलेला आहे आणि ठेचा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी बडगी घेतलेली आहे. आता या बडगीमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आणि मिरच्या काढून घेतल्या. त्यानंतर यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहे. सोबतच चवीसाठी मीठ घालायचं आणि भरपूर बारीक चिरून घेतलेली मस्त अशी हिरवीगार ताजी कोथिंबीर घाला. कोथिंबीरीमुळे रंग सुंदर येतो आणि चवसुद्धा खूप छान होते ठेच्याची. आणि आता असा हा ठेचा ठेचून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा हवा तसा जाड किंवा बारीक. ठेचा मिक्सरमध्ये बारीक करायचा नाही, कारण मिक्सरमध्ये त्याला पाणी सुटून हा ठेचा चिकट होतो. तर बडगीमध्ये असा व्यवस्थित बारीक मी ठेचा ठेचून घेतला आणि हा ठेचासुद्धा इथे छान तयार झालेला आहे. या दशमीसोबत तुम्ही ठेचा खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणी, कोरडी चटणीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी कशी तयार करायची हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, लिंक देणार आहे, नक्की चेक करा. आणि आता हा मस्त असा झणझणीत ठेचा तयार झाला. एका वाटीमध्ये मी हा काढून घेतलेला आहे. आणि आता ठेचा तयार झाला तोपर्यंत पीठसुद्धा इथे मस्त आपलं सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता झाकणावर असं छान पाणी पाहू शकता. या पिठाचं पिठाची जी गरम वाफ आहे त्या वाफेवर असं हे पीठ मस्त असं सेट होतं. त्यामुळे आपल्याला इथे उकड न घालताना सुद्धा या दशम्या अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवता येतात. अगदी तुम्ही नवशिके असाल तरी तुम्ही या दशम्या अगदी सहज या पद्धतीने बनवू शकता.
आता हे पीठ जे आहे ते व्यवस्थित आपल्या नेहमीच्या पोळी चपातीच्या कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. यावर थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि तुम्ही पीठ पाहू शकता अगदी छान असं मऊसूद हे पीठ मी इथे भिजवून घेतलेलं आहे. पीठ खूप जास्त जर तुम्ही असं कडक भिजवून घेतलं तर त्यामुळे जी दशमी आहे ती खूप अशी कडक तयार होते, मऊ लुसलुशीत होत नाही आणि पोळी लाटत असताना सुद्धा त्याच्या कडा ज्या आहेत त्या फाटतात. म्हणून मऊ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यातला असा थोडासा गोळा मी घेतलेला आहे. तुम्हाला दशमी किती मोठ्या छोट्या आकाराची हवी आहे त्यानुसार इथे पिठाचा गोळा घ्यायचा. पिठाचा गोळा व्यवस्थित असा मस्त मऊ करून घ्यायचा आहे. आता यावर असं थोडंसं सुकं जे कोरडं पीठ आहे ते भुरभुरून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला याची अशी पुरी एवढी छोटीशी मी पोळी लाटून घेतली आणि आता या पोळीवर व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आपण नेहमी घळीची जशी पोळी चपाती करून घेतो त्याच पद्धतीने तरी इथे थोडंसं पुन्हा मी यावर तेल लावलं आणि त्यावर कोरडं पीठ असं भुरभुरलेलं आहे. तर अशा पद्धतीने घडीची ही पोळी आपण तयार करणार आहोत. कडा व्यवस्थित अशा बंद करायच्या म्हणजे पोळी व्यवस्थित आपली फुगते. आणि आता अगदी हलक्या हलक्या हाताने छान अशी नेहमीच्या पोळीसारखीच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी ही पोळी अशी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाडही करायची नाही आणि खूप जास्त बारीकही ठेवायची नाही. तवा इथे छान गरम झालेला आहे आणि आता या गरम तव्यावर ही दशमी आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. तव्यावर दशमी घातल्यानंतर लगेचच साधारण एक दोन सेकंदानंतर लगेच अशी ही पोळी जी आहे ती बाजू बदलून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे लगेच याला चटके लागतात. आणि व्यवस्थित अशी तेल किंवा तूप तुम्हाला जे हवं ते तुम्ही यावर लावून ही पोळी शेकू शकता. पोळी घातल्यानंतर तव्यावर गॅसची फ्लेम लगेच कमी करायची, कारण गुळामुळे पोळीला लवकर चटके लागतात, लवकर डाग पडतात. दोघं बाजूंनी असं छान तेल लावून घ्यायचं आहे आणि ही तेल लावूनच मी मस्त दशमी शेकून घेतलेली आहे. तर नागपंचमीच्या एक दिवस आधी रात्रीच अशा या दशम्या तुम्ही नक्की करून ठेवा, कारण नागपंचमीच्या सणाला तवा ठेवत नाही, ही एक आपली पद्धत आहे. छान अशी ही दशमी शेकून झाली आणि अशी एखाद्या छिद्राच्या चाळणीवर किंवा एखाद्या प्लेटवर ही दशमी काढून घ्या, म्हणजे यातली जी गरम वाफ असेल ती निघून जाईल आणि याला पाणी जास्त सुटणार नाही. आता याच पद्धतीने आपण इथे सर्व दशम्या मस्त अशा तयार करून घेणार आहोत.
जर तुम्हाला या दशम्या लांबच्या प्रवासामध्ये घेऊन जायच्या असतील तर सर्व दशम्या अशा या पद्धतीने तयार करून घ्या. तयार झालेल्या दशम्या पूर्णपणे गार करून घ्या आणि नंतर तुम्ही या प्रवासामध्ये नेऊ शकता, म्हणजे त्या लवकर खराब होत नाही, चिकट होत नाही किंवा त्यांना वासही येत नाही. गरम गरम दशम्या तयार झाल्या झाल्या जर तुम्ही लगेचच पोळीच्या डब्यामध्ये ठेवल्या तर त्यांना पाणी सुटून त्या चिकट होतात आणि लवकर खराब होतात. अशा पद्धतीने इथे सर्व दशम्या तयार झाल्या आणि सोबतच असा हा मस्त झणझणीत ठेचासुद्धा बनवून तयार झालेला आहे. दशमीसुद्धा तुम्हाला दाखवते आहे की ती आपली मस्त मऊ आणि छान लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. आणि आता तुम्हाला एक दशमी इथे मी तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा, अगदी छान मस्त असे पदर सुटतात या दशमीला, छान सॉफ्ट तयार होते. तर या दशमीसोबत तुम्ही हा ठेचा वरून कच्चं तेल घेऊन खाऊ शकता किंवा या ठेच्याला कढीपत्ता, जिरं, मोहरीची फोडणी देऊन सुद्धा हा ठेचा बनवू शकता. या दशमीसोबतच शेंगदाण्याची कोरडी चटणीसुद्धा खूप छान लागते. लिंक देणार आहे, नक्की चेक करा. आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा.